नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की 100 दिवस पोलीस भरती पुढे गेली का, असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आता सध्याला तरी वातावरण शांत आहे, बरोबर ना? मग आपण असं थोड्या वेळापुरतं गृहीत धरू की 100 दिवस पुढे गेली. मग आता हे 100 दिवस जर पुढे गेली म्हणजे आपल्याला किती महिने भेटताय, तर आपल्याला भेटताय इथून 3 महिने. माझी इच्छा आहे, माझी म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांची हीच मागणी की पोलीस भरती आताच झाली पाहिजे. पण तुमच्या आमच्या हातात नाही, ते शासनाच्या हातात आहे, महाराष्ट्र शासन. ते जेव्हा भरती काढणार, जेव्हा GR pass करणार त्यावेळेला भरती निघेल. पण आपण असं धरलं की 3 महिने आपल्याला भेटणार आहे. मग आता 3 महिन्यामध्ये इथं आपण आता प्लस करायचे की आपण मायनस करायचं, हे सगळं कोणावर डिपेंड आहे, आपल्यावर डिपेंड आहे. सगळ्यात पहिले जे लोक निगेटिव्ह कमेंट करतात किंवा जे लोक निगेटिव्ह आहे अशा लोकांपासून लांब राहा, कारण त्यांनी याच्या अगोदर पण भरत्या दिलेल्या असता, त्यांना फक्त भरती येण्याची वाट बघायची असते, आल्याच्या नंतर होत काहीच नाही त्यांच्याकडनं. पण मी तुमच्याकडनं जास्त अपेक्षा ठेवतो. माझं म्हणणं काय, ज्या दिवशी भरती येईल, म्हणजे ज्या दिवशी ह्या जागा येणार आहे 100% भरती होणार आहे. भरती पोलीस भरती होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा, थोडं मागे पुढे होतं, दरवर्षीच आहे, तुम्हाला असं नवीन नका वाटून देऊ. आणि नवीन मुलांनी घाबरूही नका की काय खरंच हे होतंय का नाही, का काय फेक असतंय, आता 27 ला होईल का, अशा लोकांच्या मागे लागू नका. आणि पोलीस भरती हे उन्हात पण रनिंग करायला लागू शकता. ड्युटी पोलीस झाल्याच्या नंतर असं नाही म्हणणार तुम्ही की मी उन्हात उभा नाही राहणार. तुम्हाला तिथं पोलीस म्हणला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूमध्ये उभं राहावं लागतं, काम करावं लागतं. लक्षामध्ये तिथं आपल्याला बसून ठेवत नाही. त्याच्यामुळे जरी उन्हाळ्यात झाली तर पळावंच लागल. आता गेल्या वर्षी पावसाळ्यात मुलं रनिंग करत होते, मग केलीच नाही त्यांनी, बरोबर ना? तर ज्या दिवशी ॲड येईल त्या दिवशी तुम्ही पोलीस झाले पाहिजे. म्हणजे त्या भरतीमध्ये फॉर्म भरल्याच्या नंतर ती भरती तुम्हाला गाजवायचीच आहे. मग ही संधी जाता कामा नये. मग जरी 100 दिवस पुढे गेली तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही त्याला पॉझिटिव्ह घ्या, पॉझिटिव्ह घ्या, तुम्ही त्याला प्लस करा. प्लस काय करायचं तर बघा, जर तुमचा गोळा 10 किंवा 12 मार्काचा जात असेल तर ह्या 15 कसा होईल याचा विचार करा. 15 कसा होईल या गोष्टीचा विचार करा. जर 1600 मीटर आणि मुलींचा 800 मीटर जर तुम्हाला 16 किंवा 18 मार्क पडत असतील तर तुम्हाला इथं 20 मार्क पैकीच्या पैकी कसे पडतील या गोष्टीचा विचार करा. जर तुम्हाला 100 मीटरला 8 किंवा 10 मार्क पडताय तर इथं 12 मार्क कसे पडतील या गोष्टीचा विचार करा. आलं लक्षामध्ये? म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर तुमचं ग्राउंड 47 कसं होईल त्याचा विचार करा, कारण ग्राउंड हा पोलीस भरतीचा प्लस पॉइंट असतो.
ग्राउंड हा पोलीस भरतीचा 100% हा प्लस पॉईंट असतो. जर तुम्ही ग्राउंडला लीड दिला, जर तुम्ही ग्राउंडला चांगले मार्क घेतले तर लेखी परीक्षेमध्ये एखादा प्रश्न जर तुमचा चुकला, एखादा प्रश्न सिले मिस्टेक झाली तरी पण तो तुमचा माफ होऊ शकतो, तरी पण तुम्हाला ऍडजस्ट होऊ शकतो. कशाच्या जीवावर? तर फक्त आणि फक्त या ग्राउंडच्या जीवावर, फक्त आणि फक्त या ग्राउंडच्या जीवावर. हे तुम्हाला कोणी सांगत नाही. त्यासाठी बाळांनो गोळाला 15 पैकी 15 घ्या, उगाच फेकत बसू नका. रोज फेकून गोळा वाढत नाही, एक दिवस आड गोळा फेका. जास्तीत जास्त डाएट करा, जास्त महागाचा नाही, पण जे आहे ते नियमाने डाएट करायचे, रोज करायचे, डेली करायचे डाएट, एकही दिवस सुट्टी मारायची नाही. 100% रिझल्ट येतो, 100% गोळाचा तुमचे मार्क वाढणार म्हणजे वाढणार. मी सांगतो तुम्हाला, वाढणार म्हणजे वाढणार गोळ्याचे. पण त्यासाठी तुम्हाला गोळ्याला डाएट शिवाय पर्याय नाही. जर तुम्ही डाएट करताय तर तुमचा परफॉर्मन्स हा इथं 1600 मीटरला पण सुधारणार, 100 मीटरमध्ये पण येणार. दर हप्त्याला तुम्ही ग्राउंड टेस्ट ही दिलीच पाहिजे याच्यासाठी, 47साठी. जे घाबरता, जे निगेटिव्ह आहे त्या लोकांपासून लांब राहा. ते म्हणतील ग्राउंड टेस्ट 15 दिवसाला, महिन्याला, असं नाही होत. तुम्ही हप्त्याला दिलीच पाहिजे, तरच तुमचा परफॉर्मन्स येणार आहे. ओके, तर ही तुम्हाला संधी आहे. जर तुम्हाला गोळा जात नाही तर बघा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, याच्यावर मेसेज टाका 8329603029. मला या नंबरवर तुम्ही मेसेज करताय तर मी तुम्हाला याची पूर्ण माहिती देईल. ओके, आता पुढे काय करायचं? आता पुढे आपल्याला आता ग्राउंडचं सांगितलं मी तुम्हाला थोडक्यामध्ये, ग्राउंडचं सांगितलं. आता तुम्हाला लेखीचं सांगतो. हा, लेखीचं नियोजन कसं करायचं, अभ्यासाचं नियोजन काय काय असणार तुमचं, किंवा नवीन विद्यार्थ्यांना ही संधी आहे का? तर हो, नवीन विद्यार्थ्यांना ही संधी, 100% नवीन विद्यार्थ्यांना संधी आहे. अभ्यासाचं नियोजन काय पाहिजे तुमचं? हे बघा, बरेचसे विद्यार्थी ना प्रश्नपत्रिका सिलेबस करताय, बरोबर ना, सिलेबस करताय, त्यांची एक एक रिव्हिजन झाली सिलेबसची, पण ते प्रश्नपत्रिका अनालिसिस करत नाही, फक्त प्रश्नपत्रिका वाचन करता. फक्त काय करता माहिती आहे का, प्रश्नपत्रिकेचं वाचन करता, अनालिसिस करत नाही. म्हणजे एका प्रश्नाचे 4 करत नाही, करणं शक्य पण नाही त्यांना. ते मी करून देईल तुम्हाला, ते मी करून देईल तुम्हाला. तुम्हाला काय करायचंय, दररोज मराठी व्याकरण एक टॉपिक करायचा, एक टॉपिक करायचा म्हणजे करायचा दिवसाला, आणि त्या टॉपिकवरचे काय करायचे, प्रश्न करायचे. समानार्थी विरुद्धार्थी मी देणार तुम्हाला, डेली देणार तुम्हाला, काळजी करू नका. समानार्थी विरुद्धार्थी माझी जबाबदारी, आपल्या बॅचमध्ये टाकायला सुरुवात करतो, काही काळजी करू नका. आपली बॅच कोणतीही बॅच आहे, या बॅचमध्ये येईल तुम्हाला. प्लस तुम्हाला PYQ करायचे. PYQ म्हणजे कोणते, तर मागच्या प्रश्नपत्रिका करा, पण मागच्या प्रश्नपत्रिका अशा करा का पेज नंबर सुद्धा पाठ पाहिजे.
जे तुम्ही XYZ कोणत्याही पुस्तक वापरा, सगळे पुस्तकं चांगले, कोणत्याही असं चुकीचं किंवा वाईट नाहीये, पण जे करशाल ते डायरेक्ट पिळून काढायचं. तुमच्याकडनं होत नाहीये तर आपली PYQची बॅच पण ह्या वीकमध्ये ती ही जेव्हा बॅच येणार ती बॅच पण घेऊन टाका. त्याच्यानं आम्ही एका प्रश्नाचे 4 प्रश्न केले किंवा खूप चांगल्या पद्धतीने आम्ही तुम्हाला समजावून सांगितले या बॅचमध्ये. तर हे मराठीला करायचे तुम्हाला आणि समानार्थी विरुद्धार्थी रोज करायचे जे मी तुम्हाला देणार आहे. ओके, त्यानंतर बघा गणित, गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता पुढच्या याच्यावर घेऊ आपण. हे बघा गणित आणि बुद्धिमत्ता काय करायचं तुम्हाला, इथं मार्कच येत नाही. गणित बुद्धिमत्ता मुलांचे मार्कच वाढत नाही. तुम्ही काय करता माहिती आहे का, फक्त टॉपिक करताय, टॉपिक इथं दोघांचे पण फक्त टॉपिकच करताय, प्रश्नपत्रिका करत नाही. बरं टॉपिक पण कसे करता तुम्ही, बघून बघून सोडवताय. आता बघून नाही सोडवायचे. आता काय करायचं, एका प्रकारचे एकच गणित घ्यायचं. म्हणजे इथं हे सांगळे सरांनी जी काही बॅचमध्ये शिकवलेलं आहे ना, समजा संख्या टॉपिक आहे बघा, संख्या टॉपिक. आता संख्या टॉपिक वरचं काय करायचं, किंवा सरांनी भूमिती घेतला असेल, ओके आपण महत्वाचा टॉपिक घेऊ, चलो भूमिती घेऊ. आता भूमिती घेतलंय, सरांनी काय केलं, प्रकार आहे ना एक घेतला, या प्रकाराचे 1 2 3 असे 3 गणित घेतले, बरोबर ना, प्रकार एकचे. आता प्रकार एकचे 3 गणित घेतले, तुम्ही ही ना पद्धत बघून घ्यायची, सरांनी शिकवलेली जी आहे ना ही पद्धत बघायची आणि हे जे 2 गणित आहे ना हे न बघता सोडवायचे, न बघता किती वेळ लागला तरी चालेल, पण तुम्ही ही काय पद्धत पाहून सोडवायचं नाही, प्रॅक्टिस करायची, डेली प्रॅक्टिस करायची. तुमचं उत्तर येत आहे का नाही या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे, आलं लक्षात? तेव्हा तुमचे गणिताचे मार्क वाढणार आहे, तेव्हा गणिताचे. आणि वर्ग, पाडे, घन, बेरीज, वजाबाकी हे डेली करायचे तुम्हाला, रोज करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय पर्याय नाही. आई वडिलांची अपेक्षा आहे की तुम्ही पोलीस झाले पाहिजे आणि ती तुम्हाला पूर्ण करायची, काही झालं तरी चालेल, पण ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची. मग जाऊ द्या 100 दिवस पुढे गेली ना, काय हरकत नाही. अरे रोज प्रश्न पाठ करा, रोज आहे ना कमीत कमी तुम्ही 50 गणित बुद्धिमत्ता सोडवलेच पाहिजे. पोलीस कोण होतं हे बघा, हे 15 लाख, हे 15 लाख पोलीस होता का नाही, तर हे लोक जी पुढे गेली ना हे संधीचं सोनं करता. हे काय म्हणता की जाऊ दे 3 महिने पुढे गेली, मला चांगला चान्स भेटला, मी आता 10 नंबरला होतो, आता 1 नंबर तरी येईल माझ्या जिल्ह्यामध्ये, मग जाऊ दे गेली तर चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. कारण का माहिती का, त्यांना 100% पोलीस व्हायचंय. त्यांना काय करायचंय, 100% पोलीस व्हायचंय. तुमच्यासारखं किंवा तुमच्यासारखं नाही म्हणणार मी, अशा निगेटिव्ह लोकांसारखं नाही, 50% झालं तर झालं, 50% नाही असं नाही. त्यांनी ठरवले, त्यांनी त्यांच्या मनामध्ये एक गाठ बांधली की मला व्हायचं म्हणजे व्हायचंच आहे. आणि तुम्हाला योग्य गाईडलाईन पाहिजे असेल तर मी सांगतोय तसा अभ्यास करा. बुद्धिमत्ता जेवढी भरतीला विचारले गेलेले प्रकार आहे सगळ्याचे सगळे सोडवा.
सगळे सोडवा, काही सोडू नका, पूर्णच्या पूर्ण करा, जास्तीत जास्त अभ्यासावर भर द्या. बरं, ग्राउंड 2 वेळा करायचा का? हे बघा, ग्राउंड जे आहे ना, ग्राउंडची प्रॅक्टिस 2 वेळा करायची का? नाही, 2 वेळा नाही करायची. ग्राउंड हे एकाच वेळी करा, एकाच वेळी करायचं म्हणजे एकदाच करायचं तुम्हाला, अजिबात 2 वेळा नाही करायचं. आता राहिला प्रश्न जीकेचा. मी काल टेलिग्राम चॅनल जीकेचा पेपर टाकला होता, सॉरी एक पेपर टाकला होता 100 मार्काचा. आता 100 मार्कचा जो पेपर होता ना, मुंबई पॅटर्न होता, मुंबई पॅटर्न टेलिग्रामला टाकलाय बघा. याच्यामध्ये मी काय केलं माहिती का, याच्यामध्ये मी ना 20 मार्काला मराठी टाकलं, 20 मार्काला मराठी, त्याच्यानंतर बघा 40 मार्काला जीके टाकलं आणि 40 मार्काला गणित बुद्धिमत्ता टाकलं, गणित आणि बुद्धिमत्ता टाकलं. ओके, आता हे टाकल्याच्या नंतर झालं काय माहिती का, ज्या विद्यार्थ्यांना 85, ज्या विद्यार्थ्यांना 90 असे मार्क यायचे ना, ते इथून डायरेक्ट 80 वर आले. का 80 वर का आले असेल याचा प्रश्न पडलाय का? तर बघा जीके, विद्यार्थ्यांचं जीकेच कव्हर होत नाही मुलांचं. जीके किती वाचा कमीच आहे, किती वाचलं ना तर पूर्णच होत नाही जीके, हे कमीच पडते मुलांना. मग याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती का, तर याच्यासाठी तुम्हाला ही जी बॅच आहे, तर या बॅचमध्ये जसं आपण शिकवलंय 349 मध्ये 3000 वन लाईनर दिले, किती 3000 वन लाईनरचे जे प्रश्न दिले ना, तर हे प्रश्न तुम्हाला करावे लागतील. 3000 जीकेचे डायरेक्ट पाठ करायचे, डेली करायचे, रोज करायचे, रोज करायचे सातत्याने. एका दिवस सुट्टी मारायची का? अजिबात नाही मारायची सुट्टी. तुम्हाला एक करावंच लागेल संपूर्ण पोलीस भरती बॅच. जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर 349 रुपये तुम्हाला खर्च करावा लागेल. 6 महिने बॅच कालावधी, 6 महिने म्हणजे भरती जरी आता पुढे गेली, पूर्ण प्रोसेस होता करता, तर ही बॅच तुमची बघून होणार आहे. एक साईडला सिलेबस करा आणि एक साईडला प्रश्नपत्रिका करा. PYQ ची पण बॅच आणतोय, फक्त एवढे 4-5 दिवस थांबा, लॉन्च करून देईल बॅच, काम चालू आहे त्याचा. ओके, ही बॅच केल्याच्या नंतर तुमचा हमखास कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि जे काय तुमचे डाऊट आहे ते पूर्णच्या पूर्ण काय होणार आहे, क्लिअर होणार आहे. म्हणून सांगतोय बॅच घेण्यासाठी lakshyadeep academy चा ॲप डाउनलोड करा. माझा नंबर आहे बघा, हा नंबर, ह्या नंबरवर तुम्ही मला फोन मेसेज करू शकता. ओके, पण योग्य दिशेने अभ्यास करा. भरती पुढे गेली ना याचा फायदा करून घ्या. फायदा कसा होईल माहिती आहे का? बघा फायदा कसा करायचा, दररोज जीकेचे प्रश्न पाठ करायचे. तुम्ही जर दररोज 100 प्रश्न पाठ करताय, हा दररोज 100 प्रश्न, तर अरे महिन्याभरामध्ये 3000 प्रश्न वाचून होता. महिन्याभरामध्ये 3000 जीकेचे प्रश्न जर पाठ होत आहे तर झाला ना तुमचा फायदा, बरोबर ना. मग याच्यावर काम करायचं तुम्हाला याच्यावर. ओके, मग ह्या गोष्टींचा फायदा कसा करून घेता येईल याच्यावर जास्त विचार करा. 3 महिने म्हणजे काय खूप मोठी गोष्ट नाही आता, कारण त्यांनी ठरवलंय 2026 हे वर्ष नोकऱ्यांचं वर्ष म्हणून करायचं आहे, आपल्याला साजरं करायचं असं सरकारचं नियोजन आहे. आपण त्या खूप साऱ्या जाहिराती येणारे पण 26 मध्ये येतील, आता ऑलरेडी वर्ष संपत आलेले आहे. आणि जर आता जाहिरात आली तर चांगली गोष्ट आहे, स्वागतच आहे, नाही असं काही नाही आहे. पण तुम्ही निगेटिव्ह जाऊ नका, जास्तीत जास्त तुम्ही काय करशाल हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो की अभ्यासाचं नियोजन आणि ग्राउंडचं नियोजन दोन्ही करा. आपल्याला हा रेशो ठेवायचा. हा रेशो तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये म्हणशाल ना त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पोलीस होणार. तुम्ही बघा ग्राउंड 47, ओके, आणि लेखी 90 हा रेशो आहे. 7 9 4 13 हा आपल्याला टार्गेट आहे. हे टार्गेट आपल्याला पूर्ण करायचं आहे. 137 प्लस जायचं आपल्याला. ग्राउंड 47 आणि लेखी 90. जो विद्यार्थी घेऊन जाईल, तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आहे का 137चा? जर असेल तर तुम्ही 100% आता भरती पडली तरी काहीच हरकत नाही, तुमचं बरोबर आहे. पण तुम्हाला 120, 125, 115 असे मार्क पडत असाल तर थोडासा डाऊट आहे तुम्हाला नोकरी मिळेल की नाही मिळेल. पण तसं जर होऊन द्यायचं नसेल तर तुम्ही आजच बॅच घ्या, आजच अभ्यासाला सुरुवात करा, अजिबात टाइमपास करू नका, कारण तुम्हाला 2026 म्हणा 25 म्हणा नोकरी लागण्याशी मतलब आहे. आलं लक्षात? चला आजचं लेक्चर आपलं एवढंच होतं, यासाठीच आलो होतो. पुढच्या लेक्चरला मी तुम्हाला ग्राउंडचं शेड्यूल सांगणार आहे की कसं ग्राउंड करायचं, प्रत्येक दिवसाचं शेड्यूल वाईज सांगेल, त्यानुसार अभ्यास करा आणि ग्राउंड करा, म्हणजे तुमचा फायदा होईल. ओके, चलो आजचं लेक्चर इथंच थांबवतोय, लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.